नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे ढोकळ्याची अगदी झटपट बनणारी रेसिपी. या रेसिपीला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही, पण अगदी मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार dhokla बनवून तयार होतो. ज्या माझ्या मैत्रिणी हॉस्टेलमध्ये राहतात किंवा जॉबसाठी इतर काही सिटीमध्ये सेटल झाल्या आहे त्यांच्यासाठी अगदी मस्त इन्स्टंट हा ढोकळ्याची रेसिपी मी घेऊन आली आहे. बनवायला अतिशय सोपा आहे. घरगुती साहित्यांनीच मस्त आपण आज जाळीदार स्पॉन्जी dhokla बनवून तयार करणार आहोत. बिलकुल पण खाताना कोरडा लागत नाही. एक खास ट्रिकनी मी आज तुमच्यासाठी हा dhokla घेऊन आली आहे, म्हणजे खाताना बिलकुल पण कोरडा लागत नाही, मस्त मऊ लुसलुशीत आणि ज्युसी टेक्स्चरचा हा dhokla बनवून तयार होतो. तर इथं एक मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 कप बेसन घेत आहे. 2 कप बेसनच्या मेजरमेंटमध्ये तुम्ही 4 जण इझिली dhokla खाऊ शकतात. 1 चमचा इथे मीठ घालायचं. आता याच्यामध्ये आपल्याला आल्याचे तुकडे घालायचे आहेत. तर 2 ते 3 आपल्याला छोटे आल्याचे तुकडे घालायचे आहेत. पचायला अतिशय सोपं व्हावं म्हणून हिंग घालायचं 1 पिंच. हळद घालायची, थोडीशी हळद घालायची, म्हणजेच अगदी ढोकळ्याला मस्त पिवळा कलर येतो. आणि तिखटपणा येण्यासाठी इथे छोट्या 2 हिरव्या मिरच्या अशा तोडून घालत आहे. 1 लिंबाचा रस याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. आता ज्या कपाने आपण बेसन मोजून घेतलं होतं त्या कपाने 1 कप आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला अगदी स्मूथ पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. तर पेस्ट तयार होईपर्यंत आपण एका कुकरच्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घेऊया. तर इथे एक छोटं कुकरचं भांडं घेतलं आहे, ज्याला साईडनी पूर्णपणे तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे dhokla घातल्यानंतर खाली बिलकुल पण चिटकणार नाही, अशा पद्धतीने ग्रीस करून घ्यायचं. आता इथे स्मूथ मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकतात इतक्याशा क्वांटिटीमध्ये खूप सारा dhokla बनवून तयार होतो. तर बघा आता आतून अगदी मस्त सॉफ्ट आणि मऊ बनण्यासाठी आणि खाताना बिलकुल पण कोरडा न लागण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर साधारण 3 चमचे मी तेल घातलं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याचा वापर करायचा आणि 3 चमचे याच्यामध्ये तेल घालायचं आणि व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं. याला अगदी फ्लफी बनवण्यासाठी इनो सॉल्टचा वापर करायचा. तर इथे 1 पॅकेट पूर्ण मी इनो सॉल्ट घातला आहे आणि फटाफट आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. बिलकुल पण वेळ वाया घालवायचा नाही. पटापट आपल्याला 30 सेकंड्सपर्यंत फास्ट मोशनमध्ये आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता जेवढी क्वांटिटी होती त्याच्यापेक्षा दुपटी तिपटीने ही क्वांटिटी अगदी फ्लफी झालेली आहे, फुगली आहे. तर आता वेळ बिलकुल पण वाया न घालवता कुकरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं. ज्या भांड्याला आपण ग्रीस केलं होतं त्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं पटापट आणि असं खाली टॅप करून घ्यायचं, म्हणजे जर खाली एअर वगैरे असेल तर निघून जाईल. आणि तुम्ही बघू शकतात आपले हे मिश्रण परफेक्ट आपण भांड्यामध्ये घातलेलं आहे. साईडला एका कुकरमध्ये मी 1 तांब्या पाणी घालून याला गरम करत ठेवलं होतं. आतमध्ये एक स्टँड घालायचा, त्याच्यामध्ये मध्यभागी हे भांडं ठेवून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. पण लक्ष असू द्या, कुकरचं झाकण लावल्यानंतर मात्र तुम्हाला याची शिट्टी बिलकुल पण लावायची नाही आहे. शिट्टी याची काढून घ्यायची आणि शिट्टी काढून घेतल्यानंतर 15 मिनिटं याला मीडियम फ्लेमवरती मस्त शिजू द्यायचं. आता साईडला शिजेपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. तर एका भांड्यामध्ये तेल घातलं, तेल घातल्यानंतर मोहरीचा मस्त तडका देऊन हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. आता हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तर 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी अशा मध्यभागी कापून घेतल्या आहे, त्या पण याच्यामध्ये घालायच्या. अगदी मस्त टेस्ट येतो. अशी फोडणी तयार करून जर तुम्ही ढोकळा बनवला तर खाताना बिलकुल पण हा ढोकळा कोरडा लागत नाही, अगदी ज्युसी हा बनवून तयार होतो. आता इथं 1 ग्लास पाणी घालायचं. 1 ग्लास पाणी घातल्यानंतर गॅस फास्ट करून याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर इथं 1 मोठा चमचा भरून साखर घालायची आणि चवीपुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ पण घालायचं. छान अशी उकळी येऊन द्यायची आणि ह्या पाण्याचा वापर, याला शुगर सिरपसुद्धा म्हणतात, या पाण्याचा वापर आपण ढोकळ्यामध्ये करणार आहोत. तर पुढं मी तुम्हाला दाखवणारच आहे की कशा पद्धतीने आपल्याला हे शुगर सिरप ढोकळ्यावरती टाकायचं आहे. आता 15 मिनिटांनंतर झाकण काढलं आहे आणि झाकण काढून आपण एका चाकूनी चेक करूया की ढोकळा आतपर्यंत शिजला आहे का. तर तुम्ही बघू शकता अगदी क्लीन ही सुरी निघाली आहे, म्हणजेच ढोकळा आतमध्ये बिलकुल पण कच्चा राहिलेला नाही आहे, परफेक्ट शिजून तयार झाला आहे. तर बाहेर काढून साधारण 10 मिनिटं मी याला थंड होऊन दिलं. आता साईडचे जे एजेस आहे ते आपण पहिले मोकळे करून घेऊया. बिलकुल पण ढोकळा भांड्याला चिटकत नाही. जर तुम्ही या पद्धतीने बनवाल तर अगदी मस्त सहजरित्या तो निघून येतो. वरून असं थोडं टॅप करायचं आणि भांडं असं वरच्या दिशेने ओढून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता बिलकुल पण भांड्याला हा ढोकळा चिपकला नाही आणि अगदी जाळीदार हा ढोकळा बनून तयार झालेला आहे. पहिल्याच याच्यामध्ये तुमचा ढोकळा परफेक्ट बनू शकतो जर तुम्ही माझ्या पद्धतीने हा ढोकळा ट्राय केला. हॉस्टेलला जाणाऱ्या मुलींसाठी अतिशय सोपी पद्धत ही घेऊन आली आहे. 4 जणींसाठी अगदी मस्त तुम्ही ढोकळा बनवून एन्जॉय करू शकतात. सुट्टीच्या दिवशी मस्त चहा आणि साईडला ढोकळा बनवून मस्त मैत्रिणी तुम्ही एन्जॉय करू शकतात असा गरमागरम ढोकळा. आता ढोकळा मी तुम्हाला कट करून दाखवते आणि तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आतपर्यंत अगदी मऊ जाळीदार हा ढोकळा बनवून तयार झाला आहे. आतमध्ये तेल घातल्यामुळे अतिशय हा सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत तयार होतो. खाताना बिलकुल पण हा घशामध्ये कोरडा किंवा असा अटकल्यासारखा वाटत नाही. जे शुगर सिरप आपण बनवलं होतं ते याच्यामध्ये असं घालून घ्यायचं, म्हणजेच अगदी ज्युसी हा ढोकळा बनवून तयार होतो. तर या सिरपचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने ढोकळा बनवून खा, तुम्हाला खूपच आवडेल. आतपर्यंत हे शुगर सिरप मस्त ॲब्झॉर्ब होतं आणि खाताना अगदी मस्त मॉइश्चर आणि अगदी सॉफ्ट हा ढोकळा लागतो. तुम्ही एकदा तरी नक्की हा ढोकळा ट्राय करा. अतिशय बनवायला सोपा आहे, बिलकुल पण याच्यामध्ये काही स्पेशल इन्ग्रेडियंट आपण टाकलं नाही आहे, तरी पण अतिशय मस्त जाळीदार हा ढोकळा बनवून तयार होतो. तर नक्कीच हा ढोकळा तुम्ही तयार करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ढोकळा कसा वाटला. आणि भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा. Bye bye.